नवी मुंबई व रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा Raigad Sandesh news channel आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
भाजप नेते प्रभुदास अण्णा भोईर यांचा वाढदिवस जल्लोषात साजरा करण्यात आलाय. वाढदिवसानिमित्त दिवसभर कार्यक्रमांची रेलचेल सुरू होती. यावेळी जिल्हा परिषद शाळा खिडूकपाडा यांच्यासाठी 50,000ची रोख रक्कम, तर शांत आणि अभ्यासासाठी पोषक वातावरण देणारे, ज्यामुळे लोकांना एकाग्र होऊन मनाला शांती मिळते, यासाठी वाचक वर्गासाठी वाचनालय, तर टेम्पो चालक मालक संघटनेची नव्याने स्थापना असे विविध कार्यक्रम करण्यात आले. तर वाढदिवस अभिष्ट चिंतन सोहळ्याचा कार्यक्रम कळंबोली येथील सुधागड शाळेत घेण्यात आला होता. यावेळी शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते सुरेश भोईर यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. पत्रकार हा समाजाचा चौथा स्तंभ असल्याने ऊन पाऊस डोक्यावर घेऊन बातमी करत असतात. वार्तांकन करण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी पत्रकारांना प्रवास करावा लागतो. हे लक्षात घेऊन अण्णांनी पत्रकारांसाठी स्टार हेल्थ या कंपनीचे 12 लाखांचे विमा कवच दिले. प्रभुदास भोईर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आमदार प्रशांत ठाकूर, रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, म्हाडाचे माजी अध्यक्ष बाळासाहेब पाटील, माजी नगरसेवक व युवक वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित.
सर्वांचे लाडके सहकारी आणि त्याचबरोबर समाजाच्या प्रत्येक घटकाची काळजी घेणारे, समाजाची सातत्यानं सेवा करणारे आपल्या सर्वांचे सहकारी प्रभुदास अण्णा भोईर यांच्या 25व्या कितवा वाढदिवस आहे? 37, 37व्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज दिवसभर वेगवेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम संपन्न होत आहेत. सकाळी सुरुवात गावातील शालेय विद्यार्थ्यांच्या कार्यक्रमातून झाली. 50,000चा चेक त्यांनी शाळेला दिला आणि त्याचबरोबर विविध कार्यक्रम दिवसभर चालू आता. याही कार्यक्रमामध्ये पत्रकारांना त्यांच्या माध्यमातून मेडिकल पॉलिसीचं इन्शुरन्स या ठिकाणी वितरण करण्यात येणार आहे. अशा या विविधांगी कार्यक्रमाला उपस्थित असणारे आपल्या सर्वांचे नेते, ज्येष्ठ नेते सन्माननीय जे म्हात्रे साहेब, मंचावर उपस्थित असणारे जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय अविनाश कोळीजी, म्हाडाचे सभापती सन्माननीय बाळासाहेब पाटील साहेब, या ठिकाणी उपस्थित असणारे मंचावरील आमचे सन्माननीय नितीनभाई पाटील, मंडळाचे कळंबोलीचे अध्यक्ष अमर पाटील, या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या सर्व नेते मंडळींची नावं मला घ्यायची आहे, त्या सगळ्यांची नावं या ठिकाणी मी घेतली असं आपण सगळ्यांनी गृहीत धरावं. या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आज प्रभू अण्णांचा वाढदिवस असा साजरा होतोय. त्या कार्यक्रमाला उपस्थित असणारे आणि प्रभू अण्णांची एक इच्छा होती की मला जितकी समाजाची सेवा करता येईल ती सेवा करण्याचा मी प्रयत्न करेन, पण ती सेवा करत असताना माझ्या बरोबर आजवर माझा गाव राहिला आहे, या पुढे सुद्धा माझा गाव, माझा परिवार माझ्या सोबत राहिला पाहिजे. आणि म्हणून त्यांनी आग्रह केला आणि म्हणून आज ज्यांचा पक्षप्रवेश या ठिकाणी होतोय ते सुरेश शेठ भोईर, त्याचबरोबर देवीदास भोईर, गोपीनाथ भोईर, नामदेव भोईर, प्रकाश उर्वेकर, सर्व त्यांचे सहकारी, सर्व ज्यांचा आता प्रवेश झाला, आणखी होणार आहे, ज्यांचा प्रवेश करण्यासाठी म्हणून मंचावरचे आमचे सर्व सन्माननीय सहकारी उपस्थित आहेत, असे सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, मी नावं घेतली नाही कारण स्वागताला 15 एक मिनिटं गेली आणि पुन्हा आता नावं घेताना आणखी वेळ जाईल. माझ्या नंतर मान्यवर या ठिकाणी बोलणार आहे, पण मी सर्व आपल्या सर्वांचं या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मनापासून स्वागत करतो.
माझा जो मिळकत आहे तो माझ्या समोर आहे. मला बाकी कसली अपेक्षा नाही. मान सन्मान आणि आपला ती पाहिजे ती पक्षातून भेटलेली आहे. आता फक्त काम करायचं आणि लोकांसाठी झटायचं, हीच आमची मेहनत. आज कमसे कम 500 लोकांचा पक्ष प्रवेश झालेला आहे आणि त्याच्यामध्ये काय साहेबांना टाइम कमी होता, म्हणजे तरी साहेब आमच्या थांबले भरपूर. पण एवढे लोकांचा पक्ष प्रवेश जी नेमकी नेमकी नावं घेतली घेतली आणि झाला पक्ष प्रवेश. जीवनाचा घटक आहे आणि पत्रकार हा साधारण माणूस नाही आहे. समाजाला दाखवणार, मनासुद्धा दाखवणार तुम्हीच आहे, बाकी कोणी येत नाही दाखवायला. पत्रकारांचा आपण मान सन्मान केला 100% आम्हाला बी तो तुमच्याकडनं मान सन्मान मिळेल. सर, ते आमचे ते आई वडिलांपासून आम्ही शिकलेलो आहे आणि ते एका रक्तात आहे. लोकांची सेवा करायची, काम करायचं, ते होत राहील आणि ते करत राहील.
कार्यक्रम दिवसभर काय काय राबवलं तुम्ही?
कार्यक्रम माझा दिवसभर तुम्ही तर सर्व होते बोलावं तर पहिला तर मी माझे टेम्पो चालकची जे वाचनालयाची ओपनिंग केली. मग आमच्या गावामध्ये शाळा आहे, त्यांची एकदम परिस्थिती खराब होती, त्यांना बसायला बेंच नव्हती, त्यांचे पंखे खराब झाले होते, म्हणजे दुरावस्था होती. तर मग त्या माझ्याकडे आले का बाबा आम्हाला अशी अशी मदत पाहिजे, तुम्ही कधीही करता तर आताही करा, का आता परिस्थिती खराब झाली. तर मला असं वाटलं की ते 2 दिवस पहिला मागवतो मी. मग मी विचार केला की माझा वाढदिवस आहे, त्याच निमित्ताने यांच्यासाठी काहीतरी करायचा मला भेटलं. आता देशामध्ये, राज्यामध्ये भाजपाशिवाय कोणाला पर्याय नाही आहे आणि मग आज आम्ही त्यांच्यापासून, विकासापासून आणि कामापासून का वंचित आहोत? म्हणून आम्हाला आनंद आहे आणि तेच करत राहणार आम्ही. आता आम्हाला कुठे इतर नाही.
अण्णा, दिवसभर वाढदिवस साजरा होतोय, वहिनींकडून काय गिफ्ट भेटले आज?
वहिनींचा गिफ्ट चांगला आलाय मला, पण काय तिला मोकाच भेटला नाही बिचारीला, मला देणार आहे बरोबर.
धन्यवाद.